नमस्कार. या नवीन शैक्षणिक वर्षात दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत जो कृती कार्यक्रम चालू आहे अध्ययन स्तर क्षमता निश्चितीचा, दिनांक पाच मार्च ते तीस जून दोन हजार पंचवीस अखेरचा, त्यातील हा आठवा टप्पा आहे. यामध्ये आपल्या वर्गातील किमान पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांना दिलेल्या अध्ययन क्षमता त्यांनी प्राप्त केलेल्या असल्याच पाहिजे. शंभर टक्के जरी विद्यार्थी नसले तर किमान किमान वर्गातील पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांनी त्या क्षमता प्राप्त केलेल्या असाव्यात, असा ह्या या अभियानातला उद्देश आहे. तर आपल्या वर्गातील जे विद्यार्थी अध्ययनस्तर वाचनातील अध्ययनस्तर शेवटचा पंधरावा आहे, ज्यांनी प्राप्त केला नसेल त्यांच्यासाठीचा उद्याचा आपला शेवटचा तीस जूनला आपल्याला हा अध्ययनस्तर निश्चितीची चाचणी थोडक्यात घ्यायची आहे. याच्यामध्ये जर काही विद्यार्थी बारा तेराव्या स्तरावर असतील त्यांच्यासाठी एक प्रश्न एक उतारा द्यायचा आहे. जर चौदा पंधरा स्तरावरती एखादा विद्यार्थी चौदाव्या स्तरावर असेल तर त्याचा पंधरावा स्तर निश्चिती करण्यासाठी आपण उतारा त्याचा वाचून घ्यायचा आहे. हे झालं वाचनासंदर्भात. त्यानंतर आपलं पुढचं जे कौशल्य आहे लेखन कौशल्य, यामध्ये सुद्धा वर्गातील विद्यार्थी किमान अठराव्या याच्यात अठरावा अध्ययन स्तर दिलेला आहे, त्या अठराव्या अध्ययन स्तरावर वर्गातील पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी असलेच पाहिजेत. हाच खरा या का कृती कार्यक्रमाचा खरा उद्देश आहे. दुसरं सांगायचं तर सांगायचं की आपल्या वर्गातील जे विद्यार्थी वर्षी जे विद्यार्थी तिसरीला होते त्या वर्षी आता चौथीला आहेत, परंतु त्यांची माहिती भरताना आपण ती तिसरीच्याच वर्गात भरायची आहे. जे विद्यार्थी मागच्या वर्षी चौथीला होते आणि ते पाचवीला आता आपल्या शाळेतून हायस्कूलला गेले असतील तरी देखील त्यांची माहिती आपण चौथीच्या वर्गातच भरायची आहे. वर्ग बदलल्यावर नवीन विद्यार्थ्यांची माहिती भरायची, आपण ती भरायची नाही. आपल्याकडं जो वर्ग होता दिनांक पाच मार्चपासून तर तीस जून अखेर आपण ज्या विद्यार्थ्यांचं ही अध्ययनस्तर निश्चिती केली त्यांचीच माहिती तीस जून अखेरपर्यंत आपल्याला भरायची आहे. आणि यांचं शेवटचं मूल्यांकन आपलं तीस जुलै किंवा पंधरा जुलैला होणार आहे. त्यानंतर आपलं पुढचं भाषा विषयाचं लेखन कौशल्य आहे. अध्ययनस्तर पंधरासाठी चार ते पाच सोपे शब्द असणारे जोडाक्षरयुक्त एकच वाक्य आपल्याला विद्यार्थ्यांना सांगायचे. त्यानंतर विद्यार्थी पंधरावा अध्ययनस्तर प्राप्त केला, सोळाव्या अध्ययनस्तरासाठी त्याला या ठिकाणी दोन ते तीन वाक्य सोपे सांगायचे आहेत. त्यानंतर पुढचं आहे आपल्याला अध्ययनस्तर सतरासाठी सहा ते आठ शब्दांची चार ते पाच सोपी वाक्ये ऐकून लिहितो. तर आपण आपल्या या वर्षामध्ये काय करायचं आहे की आपलं जे भाषा विषयाचं पुस्तक आहे किमान किमान शेवटची अध्ययनस्तर निश्चितीची अध्ययनस्तर पातळी कोणती आहे आणि ती काय आहे हे आपण सर्व शिक्षकांनी आपल्या भाषा विषयाच्या वरती पुस्तकावरती ती अध्ययन क्षमता अध्ययनस्तर लिहून ठेवावं, म्हणजे जेणेकरून आपल्याला जरी कोणी अधिकाऱ्यांनी विचारलं बाबा या अभियानांत शेवटची अध्ययनस्तर क्षमता कोणती होती अध्ययनाची, तर ती आपल्याला माहिती असली पाहिजे. आपल्या माहितीसाठी आपण हे संग्रहित ठेवावं. त्यानंतर आहे अध्ययन स्तर अठरा. अध्ययन स्तर अठरामध्ये आपल्याला चार ते पाच वाक्य विद्यार्थ्यांना विरामचिन्ह जोडाक्षरयुक्त सांगायचे आहेत आणि विद्यार्थ्यांनी ते ऐकून लिहायचे आहेत. अशा पद्धतीने आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चितीची शेवटची ही पडताळणी चाचणी घ्यायची आहे. ही आहे भाषा विषय इयत्ता तिसरी ते पाचवीसाठीची आहे. गणित विषयाची तुम्हाला त्या त्यासाठीचा एक स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेला आहे, तो आपल्याला नक्कीच थोड्या किंवा उद्या मिळेल. अशा पद्धतीने आपण आपल्या शैक्षणिक वर्षामधला तीस जून अखेरचा अध्ययन क्षमता पडताळणीचा हा आठवा टप्पा पाहिला. धन्यवाद.